हो, आपण विधान सभेची निवडणूक लढणार नाही अशी घोषणा केलेली आहे. काय नेमकं?
मी यापुढे विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. मी विधान परिषदेचा सदस्य आहे आणि त्यामुळे हे सदस्यत्व असताना दुसरी निवडणूक आमदारकीची लढवणं योग्य होणार नाही आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की यापुढे आता विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. तशी खासदारही माझ्या परिवारामध्ये आहे, त्यामुळे आता खासदारकीची निवडणूक मी लढवणार नाही. आणि मग छोट्या छोट्या निवडणुका ज्या आहेत त्या लढवण्याच्या संदर्भामध्ये बँक असेल, अन्य असेल, त्यामध्ये मी आहेच ऑलरेडी निवडून आलेला, त्यामुळे परत त्या संदर्भामध्ये आज तरी विचार करण्याचा प्रश्न नाही आहे.
हो, म्हणजे राजकीय संन्यास समजायचा.
मी राजकीय संन्यास घेणार नाही मरेपर्यंत.
नरेंद्र मोदींनी त्यांच्या मुलाखतीत असं म्हटलं आहे की उद्धव ठाकरे जे आहेत त्यांनी शिवसेनेसोबत यावे आणि शरद पवारांनी अजित पवारांसोबत यावे असं ते म्हटलं.
मोदीजींनी हे का म्हटलं हे तर मोदीजी सांगू शकतील. त्याचे अर्थ वेगवेगळे कोणाला लावायचे असते ते लागू शकतात, परंतु मला वाटतं की मोदीजींना या ठिकाणी कोणाच्या मदतीची आवश्यकता भासणार नाही एवढं बहुमत त्यांना मिळेल.
नाही, पण एकीकडे शरद पवारांनीही मधल्या काळात जे आहे काही लहान पक्ष विलीन करण्याचं विधान केलं होतं, त्यानंतर मोदीजींचंही विधान आलं. कुठेतरी या विधानात या काही संबंध वाटतं आपल्याला?
नाही, राजकारणामध्ये लहान पक्ष मोठ्या पक्षात विलीन होणं, मोठे पक्ष बरखास्त होणं ही प्रक्रिया बऱ्याचदा यापूर्वी पण घडलेली आहे आणि या निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेचा तो एक भाग असू शकतो आणि त्या माध्यमातून त्यांनी आपलं वक्तव्य केलं असावं.